पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री श्री गणेश नाईक यांनी 28 मार्च 2025 रोजी जिल्हा नियोजन भवनात जनता दरबाराचे आयोजन केले. या दरबारात त्यांनी जिल्ह्याला प्लास्टिक मुक्त करण्याचा निर्धार व्यक्त केला आणि स्थानिक स्वराज्य संस्थांना प्लास्टिक बंदीची काटेकोर अंमलबजावणी न केल्यास शासकीय अनुदान बंद करण्याचा इशारा दिला. तसेच जिल्ह्यातील स्वच्छता आणि दुर्गंधी मुक्तीसाठी उपाययोजना सुचविल्या, जसे की सांडपाण्याचा निचरा सुधारण्यासाठी आणि केळीची लागवड करण्यासाठी सूचना दिल्या. याशिवाय जिल्ह्यात 5000 सुरंगीच्या झाडांची लागवड करण्याची घोषणा केली आणि जिल्हा नशामुक्त करण्यासाठी पोलीस अधीक्षकांना शाळा, महाविद्यालयांसमोरच्या पानटपऱ्यांवर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. पालघरहून रिपोर्टर संदीप राऊत. नवनवीन बातम्याकरिता आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुम्ही सरकार गणेश नाईक सगळं अख्खं तत्वज्ञान सांगायला, सॉरी, पण हे गरजेचं आहे. हे का सगळ्या कोण शाळेत शिकवत नाहीत गुरुजी. गुरुजी लोक आहेत का इथे? आहेत ना? तर बाब असे की या गोष्टी आपोआपच शिकल्या पाहिजे. आणि मी तुम्हाला सांगतो की आज तुमच्या चुकीच्या गोष्टीवर मी बोट ठेवलेला आहे. असा एक दिवस येईल, तुमच्या चांगल्या गुणाच्या गोष्टी हा गणेश नाईक गौरवास्पद बोलेल, हा विश्वास तुम्ही ठेवा. एकूणच आता या हायवे अथॉरिटीच्या अनुषंगाने आज झालं. मागच्या वेळेला मी समुद्र किनाऱ्यावरचे हॉटेल आणि रिसॉर्ट याच्याशी बोललो होतो मी. त्यावेळेला लोकांनी त्यांच्याविषयी वाईट भावना व्यक्त केली. मी त्याला बोडके सरांना नाही, आपलीच लोक आहेत, या लोकांच्या चुका दुरुस्त करून यांच्या माध्यमातून व्यापार उद्यान आणि त्याच्या माध्यमातून टुरिझम आपल्याला. आणि ते बोडके साहेबांनी प्रत्येक तालुक्यातल्या, म्हणजे डहाणू तालुका, पालघर तालुका, वसई तालुक्याच्या त्या लोकांना बोलवून त्याच्याशी सुसंवाद केला आणि त्याच्यातून त्यांना आपलेपणाची वागणूक दिली. कालच लोकसत्ताच्या कार्यामध्ये सगळे बिल्डर लोकांशी कुठले राजकारणी मंत्री तर दोस्ती दाखवत नाही, उद्योगपती दोस्ती नाही, व्यापारी दोस्ती नाही, ते म्हणतात आमचा त्यांच्याशी संबंध नाही. मी सांगतो, हे गणेश नाईक बिल्डर लोकांचा मित्र आहे, व्यापाऱ्यांचा मित्र आहे, उद्योगपतीचा मित्र आहे, पण जे चांगले वागतात त्यांचं, चिटर लुटर लोकांचा आम्ही मित्र नाही. आणि म्हणून बोडके साहेब, खरं म्हणजे मी वारंवार सांगेन, तुमचं चित्र काय सुंदर काढले. कोणी काढले रे चित्र? चांगलं काढले. तुम्ही बघितलं होतं का? बघा बघा, सुंदर काढले, डिट्टो काढले, डिट्टो रांगोळी काढली. ऐकला का? एकूणच बोडके साहेबांना जनता दरबाराच्या अनुषंगाने, जनता दरबार सुरू झाला नाही, ही लोक गेल्यानंतर जनता आतमध्ये येणार. आज फक्त हायवे अथॉरिटी लोक आतमध्ये जास्त बसलेले आहेत. ग्रामसेवकांना माझं म्हणणं आहे की याच्या पुढे आपल्या गावच्या वेशीला जर प्लास्टिकचा ढिगारा दिसला, एक महिन्याच्या आतमध्ये सगळे सीओ साहेब सर्क्युलर काढायचं आणि याच्या पुढे जर का त्या ठिकाणी ढिगारा दिसला तर त्या ग्रामपंचायतीला जे अनुदान येईल ना कुठलं राज्य शासन जिल्हा परिषद, ते बंदच करून टाकायचं. म्हणजे त्याकरता सरपंच म्हणजे आता सरपंच महोदयांना प्रत्येक बीडीओला सांगा, सरपंच महोदयांना बोलवा, ग्रामसेवकांना बोलवा, त्यांच्या गावच्या
सर, सर, आज काय आले, सरपंचही आलेले आहेत सर.
त्यांना आले असेल त्यांना धन्यवाद. त्या वेशीवर जे काही चित्र आहे त्याचे फोटो दाखवा त्यांना, बाबा हे आहे, हे तुमच्या आमच्या करता भूषण नाही, हे दूषण आहे. त्याचबरोबर गावची गटारं सुद्धा स्वच्छ म्हणजे पाणी ते निचरा प्रॉपर ठिकाणी त्यांनी व्हायला पाहिजे. आणि ज्या ठिकाणी शेवटचा निचरा होतो तिथे केळीची झाडं लावा, म्हणजे ते सगळी दुर्गंधी विर्गंधी आपोआप होते. पूर्वी मी लोकांना कर्दली लावायला सांगितलं, कर्दली. आता ह्या किनाऱ्यामध्ये केळी जोरदार होता तिकडे, ऐकला का, तर कर्दलीच्या ऐवजी केळी लावायला सांगा, दुर्गंधी शून्य होईल आणि दिसायला सुद्धा सुंदर दिसेल. आता खरं म्हणजे वनमंत्री म्हणून वन खात्याच्या लोकांना मी सुरंगीची झाडं प्रत्येक तालुक्यामध्ये कमीत कमी 5-5 हजार सुरंगीची झाडं लावायला सांगितले. 5,000 सुरंगीचं एक झाड म्हटल्यानंतर ते ज्याला एप्रिल ज्या 2 महिने असा परिसर सुगंध होतो. ज्याने तुम्ही सिंधुदुर्गात काम केलं असेल त्या घटकांना माहिती, सुरंगीचा गजरा तुम्हाला काय, तुम्ही तरुण तरुण आहात तुम्ही लोकांना. मॅडम तुम्हाला सुरंगीचा गजरा माहिती आहे? नाही माहिती. माहिती आहे ना किती सुंदर असतो? सुरू नाही, सुरंगी फुल असतं, फुल. असं म्हणतात की ते फुलं पदार्थात टाकले भाजी तर भाजी पण सुगंधी होते, बरोबर आहे का? बघा प्रयोग करून बघा, युट्यूबवर सुरंगीचं फुल असं टाकलं तर सगळ्या अशा सुरंगीच्या कथा येतील त्याच्यामध्ये. मी फॉरेस्टच्या मार्फत सांगितलं म्हणलं, आणि इतकं मध असतं त्याच्यामध्ये की त्या 2 महिन्यामध्ये मधमाशा अतिशय खुश असतात. आता फॉरेस्टच्या विषयी काय करायचं ते इतकं सांगायची गरज नाही, नंतर तुम्हाला समजेलच. आज हायवे अथॉरिटीच्या कनेक्टिंग सगळ्या लोकांना आणि ग्रामसेवकांना, सरपंच महोदयांना, बीडीओ महोदयांना प्लास्टिक मुक्त पालघर, दुर्गंधी मुक्त पालघर या योजनेचा शुभारंभ झाला असं मी समजतो. आणि आपण मला ऐकलात त्याच्याबरोबर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.